17 एप्रिलला प्रेक्षकांच्या भेटीला आलेला धर्मा प्रोडक्शनचा कलंक हा हिंदी चित्रपट म्हणजे खरंच एक भ्रमनिरास असून प्रेक्षकांच्या माथी जाणून बुजून मारलेला कलंक आहे. या चित्रपटाचा संपूर्ण विश्लेषणात्मक घेतलेला हा आढावा.
दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे रंग में भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा, दिल है छोटा सा, छोटी सी आशा. हातवारे करून मी हे गाणं का म्हणतेय ह्याचा प्रश्न प्रेक्षकांना पडू शकतो, पण ही जी दिल है छोटासा आणि छोटीशी आशा आहे ना, ते माझं छोटंसं दिल आणि त्यातली जी आशा आहे त्याचा पूर्ण फ्लॉप शो झालेला आहे आणि त्याला एक कलंक बसलेला आहे. तो म्हणजे मी कलंक चित्रपट बघून आले आणि माझे 3 तास पूर्ण वेस्ट गेले. मग तुम्ही म्हणाल ही 3 तास वेस्ट गेले असं म्हणतेय, पण ते का गेले? तर ही स्टोरी सुरू होते ती मुस्लिम आणि हिंदू यांच्या विषयावर भाष्य करणारी ही स्टोरी आहे आणि इथे धर्मालाच कलंक लागला आहे. मग तुम्ही म्हणाल धर्माला कलंक लागला आहे, तर धर्मा प्रॉडक्शनला कलंक लागला आहे आणि धर्मा प्रॉडक्शनला कलंक लावलेला आहे आपले the great Karan Johar यांनी.
कुछ रिश्ते कर्जों की तरह होते हैं, उन्हें निभाना नहीं, चुकाना पड़ता है.
कुछ कुछ होता है, कँक म्हणजे कभी अलविदा ना कहना, कुछ कुछ होता है, K3G यांसारखे चित्रपट त्यांनी बनवले आणि त्याला एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवलं आणि स्टुडंट ऑफ the year बनवला, पण त्यांना वेळ जात नव्हता म्हणून एक फ्लॉप ऑफ the year पण बनवून ठेवला आहे आणि त्यालाच मोठा कलंक लागलेला आहे. मग ही स्टोरी सुरू कुठनं होते, तर ही स्टोरी आहे सत्याची. मग तुम्ही म्हणाल सत्याग्रहाची का? गांधीजींच्या काळातली ही स्टोरी दाखवलेली आहे, म्हणजे 1944 ते 1946च्या फाळणीच्या काळातली, पण त्यामध्ये एकही इंग्रज अधिकारी दाखवलेला नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिथे सत्याची म्हणजे सोनाक्षी सिन्हाची ही स्टोरी आहे आणि सोनाक्षी सिन्हा हिला कॅन्सर झालेला असतो. 1 वर्ष तिचं जेमतेम राहिलेलं असतं. त्या 1 वर्षामध्ये तिचा नवरा म्हणजे आदित्य रॉय कपूर यांनी दुसरं लग्न करावं आणि बायको घरी आणावी अशी तिची इच्छा असते, म्हणून ती जाते पदर पसरायला आपल्या रूपकडे, म्हणजे कोणाकडे तर आलिया भटकडे. आलिया भोगासी असावे सादर.
आलिया भटला विचारते की बाई तू माझ्या नवऱ्याची होशील का? आलिया भट म्हणते पण तू जिवंत असतानाच मला लग्न करून घरी घेऊन जा. आलिया भटला करायचं असतं लग्न. आदित्य रॉय कपूर म्हणतो मैं आपको सिर्फ इज्जत दे सकता हूँ, प्यार नहीं दे सकता. मग प्यारच्या शोधात भटकणारी ही आलिया भट भटकत भटकत येते आणि तिथे एंट्री होते जफरची, म्हणजे वरुण धवनची. वरुण धवन म्हणतो मैं तुम्हें सिर्फ प्यार दे सकता हूँ, मला लग्न बिग्न काही करायचं नाही आहे. मग इथे सुरू होतं माझ्या नवऱ्याची बायको, म्हणजे एक एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर. आणि करण जोहरच्या सगळ्याच चित्रपटांमध्ये, मग तो कँक असू दे किंवा कलंक असू दे, कलंकचा कलंक असू दे, त्यामध्ये एक्स्ट्रा मॅरिटलला सुरुवात होते. मग तुम्ही म्हणाल आता याचं दिग्दर्शन कसं आहे, तर अभिषेक बर्मन यांनी याचं कला दिग्दर्शन अतिशय उत्तम केलेलं आहे. मोठमोठे सेट, भरपूर पैसा खर्च केलेला आहे, बिग बजेट फिल्म आहे. पण या बिग बजेट फिल्ममध्ये खूप फ्लॉप शो झालेला आहे, कारण की संजय लीला भन्साली आणि आशुतोष गोवारीकरकडनं जोधा अकबर आणि पद्मावतचे उसने सेट मागून आणल्याचा भास होतो आणि पूर्ण भ्रमाचा भोपळा फुटतो.
जब किसी और की बर्बादी अपनी जीत जैसी लगे तो हमसे ज्यादा बर्बाद और कोई नहीं है इस दुनिया में.
प्रेक्षक काही आनंदाने वेडेपिसे वगैरे होत नाहीत. प्रेक्षक याच्यासाठी वेडेपिसे होतात की आपण कलंक हा चित्रपट का बघायला गेलो. वन टाईम वॉचसुद्धा हा चित्रपट नाही आहे. मग तुम्ही म्हणाल की तन्मयी मगाचपासून एवढं सगळं सांगतीये, पण मग ह्यामध्ये अजून काय आहे, नवीन काय? तर यामध्ये नवीन एक आहे, ते म्हणजे बलराज चौधरी आणि त्याचा भ्रमराज चौधरी आपल्याला दिसतो आणि हे कॅरेक्टर निभावलेलं आहे आपल्या संजू बाबांनी. मस्त आहे ना भिडू. पुढे येते द माधुरी. माधुरी म्हणते म्हणजे बहार बेगम. ती द माधुरी कुठेच द माधुरी वाटलेली नाही आहे. ना तिच्या डान्समधनं ती द माधुरी वाटली आहे, ना तिच्या ॲक्टिंगमधनं ती द माधुरी वाटली आहे. नुसतंच दुःख, रडारड, म्हणजे असं वाटतं की एकता कपूरची सिरियल कलंकमध्ये आणून बसवली आहे का काय.
रघुवर तेरी राह निहारे, रघुवर तेरी राह निहारे, सातों जन्म से सिया घर मोरे परदेसिया, आओ पधारो पिया, घर मोरे परदेसिया, आओ पधारो पिया.
पुढचा प्रश्न येतो तो म्हणजे गाण्यांचा. आता मी स्वतः गाते, त्यामुळे दिल है छोटासा छोटीसी आशा, त्यामुळे माझी छोटी आशा झाली. ती आशा, मला आवडणारं गाणं घर मोरे परदेसिया, मला ऐकायला ते गाणं खूप छान वाटलं, पण लाल इश्क आणि त्याच्यानंतर आज इबादतसारखं हे जे गाणं आहे यमन रागावर आधारित, तेच यमन रागावर आधारित गाणं इथे कॉपीपेस्ट केल्यासारखं वाटतं. आणि यातले तबल्याचे पॅटर्नसुद्धा अक्षरशः नगाडसंग ढोलबाजेचे पॅटर्न कॉपी केल्यासारखे वाटतात. आणि मला एक प्रश्न पडतो, 1946 ते 44 या काळामध्ये फर्स्ट क्लासवर वरुण धवन नाचूच कसा शकतो? कारण त्या गांधीजींच्या काळामध्ये फर्स्ट क्लास हा शब्द तरी होता का? त्याच्यानंतर एखाद पिक्चर हिट व्हावा म्हणून एक आयटम सॉन्ग टाकलं आहे, पण त्याच आयटम सॉन्गनी तो पिक्चर फ्लॉप केलेला आहे.
बिल्लोरी निगाहों से करे हैं सौ इशारे, खिड़की के नीचे नस बेटा सीटी मारे. बिल्लोरी निगाहों से करे हैं सौ इशारे, खिड़की के नीचे नस बेटा सीटी मारे. इश्क में हुआ है थोड़ा अंधा थोड़ा बहरा, सैया मेरा ऐरा गैरा नत्थू खैरा.
आणि शेवटचा मुद्दा जो की दिसणं आणि असणं यात जो फरक आहे तो इथे दिसतो. आपल्याला पिक्चर वाटतो तो आहे 7 स्टार, पण मी देते याला 2 स्टार. म्हणजे हे झालं कलंकला लागलेला कलंक. आता तुम्ही म्हणाल की तन्मयी मगाचपासून एवढं सगळं बोलतीये, पण पुणेरी भाषेत सांगायचं तर 1 ते 4 झोपणं मी प्रिफर करीन कलंक बघण्यापेक्षा. त्यामुळे कलंक बघायचा असेल तर तो बघू नका, सरळ तुमच्या मोबाईलमध्ये आला की तो बघा आणि तुम्हाला ज्या ज्या रिव्ह्यूज जे जे वाटतंय ते बघा, बोला आणि मजा करा.